गुन्हे शाखा युनिट 2चे मनोहर शिंदे यांनी जळगाव जिल्ह्यातील दरोडा उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. नाशिक गुन्हे शाखा युनिट 2नं जळगाव जिल्ह्यातील दरोडा उघडकीस आणला असून नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केलेल्या कामगिरीबद्दल कौतुक केलं आहे. मेहुणबारे पोलीस ठाणे, चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील दाखल गुन्हा करण्यात आला होता. गुन्ह्यात 16,76,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीस गेला होता. गुन्हा अत्यंत किचकट स्वरूपाचा असल्यानं गुन्ह्याची उकल होत नव्हती. त्यामुळे चाळीसगाव अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर पवार यांनी नाशिक पोलीस आयुक्तांना गुन्हे शाखा युनिट 2चे मनोहर शिंदे तपासासाठी पाठविण्यात यावे अशी विनंती केली होती. मनोहर शिंदे यांनी जिल्ह्यात जास्तीत जास्त दरोडे उघडकीस आणले आहेत. नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट 2चे शिंदे यांना जळगाव जिल्हा येथे सदर गुन्ह्याच्या तपासकामी पाठविण्यात आले. मनोहर शिंदे यांनी गुन्हा झाल्याच्या पद्धतीचं निरीक्षण करून अशा प्रकारे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती घेऊन गुन्हा करणारे हे मध्य प्रदेश येथील नांदिया, धौली, सातपुडा परिसर येथील आरोपी असल्याचं निष्पन्न करून जळगावच्या कर्मचाऱ्यांना सोबत गुन्हा करणारे एकूण 4 संशयितांना ताब्यात घेतलंय. संशयितांकडून गुन्ह्यातील एकूण 182 ग्रॅम सोने आणि गुन्ह्यात वापरलेलं वाहन असा एकूण 16,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. संशयित यांच्याकडून जळगाव जिल्ह्यातील आणखीन दरोडे उकल होण्याची दाट शक्यता आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त सीताराम कोल्हे, पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं होतं.